नमस्कार मंडळी, मी मयुरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मशरूम आणि बेबीकॉर्नचा मसाला. बनवायला अतिशय सोपी आणि एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही नेक्स्ट टाईम नक्की अशाच प्रकारे बनवाल याची खात्री मी देते. झटपट होणारी आहे कारण आपण कुकरमध्ये बनवतो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात आधी हे जे मशरूम्स आहेत हे मी स्वच्छ पाण्याने अगदी दोन तीन वेळा धुवून घेते आहे आणि ते एक एक हातात घेऊन असे चोळून धुवायचे आहेत कारण याला भरपूर माती असते. तुम्ही याला सुकं तांदळाचं पीठ वगैरे लावून जसं साफ करतात तशा प्रकारेही करू शकता, पण यात मी जे आणले होते त्यात एवढी पण माती नव्हती, त्यामुळे फक्त पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. इथे एक एक हातामध्ये घेऊन असं साफ करायचं आहे, म्हणजे त्याची एक एक माती जी आहे ती निघून जाते चांगल्या प्रकारे. ही अशा प्रकारे आता मी धुवून घेते. पाण्याने धुतल्यानंतर मी याला स्वच्छ फडक्याने असे पुसूनसुद्धा घेईन, म्हणजे जर अजून काय माती असेल चिकटलेली त्याला तर तीसुद्धा निघून जाईल म्हणून. आता हे सगळे मी स्वच्छ पुसून घेते आणि नंतर आपण याला कट करूया. इथे बघाल तुम्ही आता किती माती याची निघालेली आहे ती, तरी ही कमीच आहे. आता आपण याला कट करून घेऊया. मी इथे मला हवे तशा प्रकारे कट करून घेते, असे लांब लांब. तुम्हाला गोल हवे असतील किंवा असे डाईसमध्ये तुकडे हवे असतील तर तशा प्रकारे सुद्धा करू शकता. तर मी हे इथे अशा प्रकारे करून घेते आहे. इथे माझे हे सगळे मशरूम कट करून झालेले आहेत. आता आपण याला मॅरिनेट करणार आहोत काही मसाल्यांसोबत, तर आपण ते आधी करून घेऊया. तर मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे इथे एक चम्मच हळद घेतलेली आहे आणि त्यानंतर घेऊया एक चम्मच लाल तिखट मसाला. हा मी इथे काश्मीरी मसाला घेतलेला आहे, म्हणजे कलर छान येतो. आणि त्यानंतर एक चम्मच मी इथे हा किचन किंग मसाला घेतलेला आहे, जो इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आणि त्यानंतर मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि मग घेऊया एक चम्मच दही घेतलेला आहे. थोडंसं अजून हवं असेल तर घेऊ शकता तुमच्या क्वांटिटीनुसार, पण हे नॉर्मल दही घ्यायचं, जास्त आंबट पण घ्यायचं नाही आहे. आणि त्यानंतर आपण हलक्या हाताने हाताने अगदी हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर चमच्याने करा, पण हाताने अगदी चांगलं होतं, फक्त थोडं हळूवार करायचं आहे, नाहीतर याचे जे देठ वगैरे आहेत ते तुटून वेगळे होतात म्हणून. चांगलं मॅरिनेशन झाल्यानंतर आपण हे साधारण जितका वेळ आपल्याला बाकीचा प्रोसेस करण्यासाठी लागेल तेवढा इनफ आहे. आधीही आधी करून ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. आपण हे आता मॅरिनेशन करून झालं आहे, बाजूला ठेवून घेऊया आणि आता आपण नेक्स्ट प्रोसेस बघूया. आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी एक कुकर घेतलेला आहे भाजीचा. त्यामध्ये मी दोन चम्मच दीड चम्मच एवढं तूप घेतलेलं आहे आणि तेवढंच तेलसुद्धा घेतलेलं आहे. आपण दोन्हीचा वापर करून ही भाजी बनवणार आहोत. टेस्ट एक नंबर लागणार आहे, तर तुम्हीसुद्धा असं दोन्ही ट्राय करून बघा. त्यानंतर खडे मसाले घेणार आहोत, त्यात तमालपत्र आहे, एवढा दे दालचिनीचा तुकडा आहे. त्यानंतर घेऊया दोन लवंग, हिरवी लवंग घेतलेली आहे. त्यानंतर घेऊया काही काळी मिरी, म्हणजे दोनच घेतलेल्या आहेत मी इथे, जास्त तिखटसुद्धा नको आहे त्यामुळे. आणि चार एवढा लवंगा घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक चमच जिरं घेऊया. आता हे सुरुवातीला एवढं परतून घेऊया आणि मग त्यानंतर यामध्ये मी एक तिखट मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तुमच्या अंदाजानुसार किंवा तुम्हाला जितकं तिखट लागतं त्या अंदाजाने घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे लसूण घेतलेला आहे, अगदी दहा बारा पाकळ्या एवढ्या घेतलेल्या आहेत. बारीक करायची गरज नाही आहे, त्या शिजून जातीलच. आणि आलं घेतलेलं आहे, आलं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सुरुवातीला आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊया आणि त्यानंतर मग बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता कांदासुद्धा अगदी बारीक करायची गरज नाही आहे, असा मोठा मोठा किंवा अशा आपण घेतलेला आहे.
उभा काप.
आता हा सुद्धा चांगला तेलामध्ये परतून घेऊया, त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे, जास्त फास्टसुद्धा नाही करायचा आहे, नाहीतर मग खाली लागतं त्यामुळे. आता कांद्याचाच कलर चेंज झाला आहे, आपण यामध्ये टोमॅटो टाकूया. तुम्ही बघाल तर टोमॅटोसुद्धा इथे मी जास्त बारीक कापलेला नाही आहे, कारण हे सगळं कुकरमध्ये शिजून जाणार आहे. टोमॅटो टाकल्यानंतर इथे मी एक चम्मच मीठसुद्धा टाकलेला आहे. हे भाजी बनवायला जास्त बारीक कापायची काही गरज नसते, त्यामुळे वेळसुद्धा आपला चांगला वाचतो. तर आता हे परतून घेते आहे मी. मीठ चांगलं टाकल्यानंतर टोमॅटो आहे तो चांगला बारीक हो म्हणजे शिजला जातो चांगला, त्यामुळे टोमॅटो टाकल्यावर कधीही मीठ टाकायचे. आता दोन मिनटं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत, पण त्याआधी मशरूम मॅरिनेट करून ठेवलेत, पण मी बेबीकॉर्न टाकायला विसरली आहे, ते नंतर आठवले म्हणून आता टाकते. तर हे असे तुकडे करून घ्यायचे आणि या मशरूमसोबतच मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. तर हे अशा प्रकारे मी त्यात टाकते आणि आता मी चमच्याने ढवळून घेते, कारण आता ते थोडे सॉफ्ट झालेले आहेत म्हणून हात नाही लावत आहे त्याला. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि पुढच्या प्रोसेसकडे बघूया. आपला कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे आणि मस्त शिजलेला सुद्धा आहे, जसं आपल्याला हवा या स्टेजला तशाच प्रकारे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकूया. तुम्ही जर मॅरिनेशनमध्ये प्रॉपर मसाले टाकले असतील तर इथे नाही टाकले तरी चालेल, पण हळद टाकायची आहे आणि थोडीशी काश्मीरी मिरचीसुद्धा टाकायची आहे, ज्याने कलर आहे या ग्रेव्हीला तो खूप छान येतो. थोडंसं धणे पावडर टाकली आहे आणि जी किचन किंग मसाला होता तो सुद्धा टाकला आहे. जर तुम्हाला जास्त नको मसाले हवे असतील तर नाही टाकले तरीही चालेल. आता हे चांगलं परतून घेऊया आणि थोडंसं खाली लागतंय म्हणून मी यामध्ये पाणी टाकते आहे, म्हणजे आपलं खाली लागणार नाही आणि ग्रेव्ही चांगली बनेल यासाठी. आणि तसंही आपल्याला आता पाण्याची गरज लागणारच आहे, तर ते मी आताच टाकून घेतलं आहे. तुम्हाला ही जितकी भाजी पातळ किंवा घट्ट हवी असेल त्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे. तर मला हे इतकंच पातळ हवं आहे त्यामुळे पाणी टाकलेलं आहे. आता आपण शिजण्यासाठी आपण याचं झाकण आहे ते लावून घेणार आहोत, म्हणजे हे जे सगळं काही टाकलं आहे ते चांगलं बारीक होतं, एकदम मस्त शिजलं जातं त्यासाठी. आता आपल्याकडे ऑलरेडी याला वाफ सुटलेली आहे, त्यामुळे झाकण लावताना शिट्टी जी आहे ती काढून लावायची आहे किंवा असं वर खाली करून लावायची आहे. कुकरच्या चांगल्या एक ते दोन एवढ्या शिट्ट्या होऊ द्या आणि मग नंतर गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर उघडून बघायचं आहे. किती मस्त यावेळेला जो सुगंध सुटतो ना भाजीचा आणि या मसाल्यांचा, खरंच खूप छान असा, म्हणजे हीच ग्रेव्ही खावीशी वाटते. बरं, आता काय करायचं आहे, आपलं हे जे काही शिजलं आहे ना त्याला असं चमच्याने असं दाबून दाबून ते बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे असा लसूण बघाल ना तो एकदम सॉफ्ट होतो मस्त, आणि म्हणजे हे करताना एकदम सॅटिस्फाईंग वाटतं. तर हे अशा प्रकारे लसूण बारीक करायचं आहे, म्हणजे कुठेही अख्खा लसूण तो दिसणार नाही आणि जो याचा फ्लेवर आहे लसूणचा आणि सगळ्या मसाल्यांचा, कांद्याचा वगैरे, तो यामध्ये उतरतो. ते आता हे अशा प्रकारे करून घ्यायचे, सगळे लसूण आहेत ते असे दाबून बारीक करून घ्यायचे आहेत. आणि या स्टेजला गॅस बंद होता म्हणून मी आता पुन्हा एकदा तो पेटवते. आणि जे मॅरिनेशन करून करायला आपण ठेवलं होतं बेबीकॉर्न आणि मशरूम, ते या स्टेजला आपल्याला या भाजीमध्ये, या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आहेत. तर आता भरपूर वेळ झालेला आहे मॅरिनेशनचा, त्यामुळे हा एवढा वेळ इनफ आहे, आधी करून ठेवायची गरज नाही आहे. तर आता मी गॅसचा फ्लेम थोडासा मीडियम ठेवते, म्हणजे उकळी येईल याला. आणि जे काही आपण हे यामध्ये ॲड केलं आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले, ग्रेव्ही हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. या स्टेजला थोडंसं मीठसुद्धा चेक करायचं आहे, जर गरज असेल तर आत्ताच टाकून घ्यायचं आहे. थोडंसं असं चाखून बघायचं आहे, नसेल तर ठीक आहे, कारण आपण ऑलरेडी मॅरिनेशनसाठी, ग्रेव्हीसाठी टोमॅटोमध्ये टाकला होता, तर थोडंसं बघायचं आहे, नाहीतर ठीक आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा एकदा आपण हे ढवळून घेऊया. पुन्हा वाटतंय म्हणे मी म्हणून मी अगदी थोडंसं पाणी पुन्हा टाकते यामध्ये, अर्धी वाटी एवढं. आणि इथे आपली भाजी तयार नाही झालेली आहे अजूनही. आपण पुन्हा एकदा याला एक ते दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा मी याला झाकण लावते कुकरचं आणि एक ते दोन अगदी शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार होणार आहे. पुन्हा एकदा गॅस कुकरचं झाकण तसंच लावायचं आहे आणि इथे आपली तयार झालेली आहे आपला मशरूम आणि बेबीकॉर्नचा मसाला. हे झाकण उघडून फक्त तुम्ही बघा काय कलर आलेला आहे या भाजीला आणि अगदी टेम्पटिंग दिसतंय, म्हणजे कंट्रोल नाही होत आहे एवढं. माझी फेवरेट आहे ही भाजी. तुम्हालासुद्धा मशरूम तुमच्या आवडीचा असेल तर एकदा अशा प्रकारे ट्राय करून बघा नक्कीच. आवडली तर कमेंट करून सांगासुद्धा. आता या स्टेजला मला हे काही खडे मसाले आहेत ते नको असतात, ते मी काढून टाकते आणि ढवळून घेते पुन्हा एकदा. गॅसचा फ्लेम बंद आहे, आपली भाजी हंड्रेड पर्सेंट शिजलेली आहे, खाण्यासाठी तयार झालेली आहे, म्हणून गॅसचा फ्लेम बंद करून टाकलेला आहे.
आता ही भाजी भातासोबत असू द्या किंवा चपाती, रोटी, भाकरी, नान कशासोबतही असू द्या, मग पुरी असू द्या, अगदी छानच लागते. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा अशाच व्हिडिओंसाठी. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.